हातकणंगलेच्या सेवेत नव्या लालपरी दाखल. आमदार डॉक्टर अशोकराव माने, भाजप नेते अरुण इंगवले यांच्या हस्ते लोकार्पण उत्साहात. हातकणंगलेच्या आमदार डॉक्टर अशोकराव माने यांच्या विशेष प्रयत्नाने आणखीन 5 नवीन लालपरी बसेस हातकणंगलेकरांच्या सेवेत दाखल झाल्या. याचा लोकार्पण सोहळा आमदार अशोकराव माने, ST महामंडळाचे माजी संचालक भाजप नेते अरुण इंगवले यांच्या हस्ते करण्यात आला. रक्षाबंधनच्या मुहूर्तावर या बसेस इचलकरंजी आगाराकडे सुपूर्त करण्यात आल्या. इचलकरंजी आगारास बसेसची कमतरता भासत होती. यापूर्वी आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांच्या माध्यमातून 5 लाल परी देण्यात आलेल्या आहेत. आता आमदार अशोकराव माने यांच्या विशेष प्रयत्नाने आणखीन 5 बसेस इचलकरंजी आगाराला मिळाल्या आहेत. पेठवडगाव, हातकणंगले, इचलकरंजी आदी मार्गावर या बसेस धावणार आहेत, अशी माहिती आगार व्यवस्थापक सागर पाटील यांनी दिली. शनिवारी सकाळी 9 वाजता मान्यवरांच्या उपस्थितीत लालपरीचे पूजन करण्यात आलं. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी आणि एकमेकांना पेढे भरवून स्वागत करण्यात आलं. बसेसचे पूजन झाल्यानंतर आमदार अशोकराव माने आणि अरुण इंगवले यांच्यासह उपस्थित नागरिकांनी बसमधून प्रवास करत आळते येथील रेणुका देवीचे दर्शन घेतले. मान्यवरांचे स्वागत आगार व्यवस्थापक सागर पाटील यांनी केलं. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे, हातकणंगलेचे नगरसेवक राजू इंगवले, माजी नगरसेवक अण्णासाहेब चौगले, भाजप शहर अध्यक्ष अमर इंगवले, भाजप मंडल अध्यक्ष शीतल हावळे, माजी सरपंच रमजान मुजावर, आळतेचे उपसरपंच अमित पाटील, देशभक्त रत्नाप्पा कुंभार सूतगिरणीचे व्हाईस चेअरमन समाजभूषण अनिल कांबळे, स्वामी समर्थ सूतगिरणीचे चेअरमन सुहास राजमाने, विजय निंबाळकर, आप्पा पाटील, वाहतूक नियंत्रक रमेश नाईक, MB जमादार, KS Ruke, इतर सर्व वाहक चालक कर्मचारी आदींसह प्रवासी, महिला, नागरिक व कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल बिरंजे, हातकणंगले.